नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
अमनापूर तालुका पलूस येथील संजय बबन कदम वय पंचावन्न, राहणार अमनापूर तुळजाभवानी मंदिराजवळ तालुका पलूस यांच्यावर प्रफुल्ल पोपट पाटील व प्रकाश पोपट पाटील राहणार अमनापूर या दोघांनी प्राणघातक हल्ला करून धारदार हत्याराने वार करून हाताची बोटे तोडून गंभीर जखमी केले. ही घटना चार डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान घडले. याबाबत संजय कदम यांचा मुलगा मयूर संजय कदम यांनी पोलिसात फिर्याद दिली असून पलूस पोलिसांनी आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक सुशांत पाटील व त्यांची टीम कालपासून या आरोपींचा शोध घेत असून घडलेली घटना अशी: संजय कदम हे अमनापूरमधील बुर्लीकडे जाणाऱ्या हरी सूर्यवंशी यांच्या सलून दुकानासमोर उभा होते. यावेळी आरोपी प्रफुल्ल पाटील, प्रकाश पाटील हे दोघे भाऊ त्या ठिकाणी आले. पूर्ववैमनस्याचा राग मनात धरून संजयला आमच्याकडे काय बघतोयस असा जाब विचारत तुला आज ठेवतच नाही असे म्हणून संजय कदम यांच्या उजव्या हातावर, उजव्या पायाच्या मांडीवर, पोटात उजव्या बाजूला व डोक्यात धारदार शस्त्राने वार केले. यात संजय कदम यांच्या उजव्या हाताची बोटे तुटलेत. कदम यांच्यावर कराडच्या कृष्णा चॅरिटेबल या खाजगी इस्पितळात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आले. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सुशांत पाटील हे करीत आहेत. Bureau report, seven star news.